नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरशी एक भजन. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. विठ्ठला दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. गळ्यात माझ्या तुळशीची माळ, गळ्यात माझ्या तुळशीची माळ, हातात माझ्या काशाचा टाळ, हातात माझ्या काशाचा टाळ. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले रे मी तुला. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. कपाळी चंदन बुक्याचा टिळा, कपाळी चंदन बुक्यांचा टिळा. दारी आला संतांचा मेळा, दारी आला संतांचा मेळा. विठ्ठल दर्शन दे रे मला, विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. भक्ती पाहून दंग झाला, भक्ती पाहून दंग झाला. नामदेव पायरीला उभा केला, नामदेव पायरीला उभा केला. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. आई बापाची सेवा केली, आई बापाची सेवा केली. माऊली विटेवर उभी केली, माऊली विटेवर उभी केली. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, साधू संताला पाहू चला. विठ्ठल दर्शन दे रे मला, शरण आले मी रे तुला. शरण आले मी रे तुला.